माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात मोठी बातमी बघणार आहोत. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे, कारण ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आहे तो आता बँकेत जमा झालेला आहे आणि ती प्रक्रिया कालपासूनच सुरुवात झालेली होती. बघा, बहुतेक ताईंना पैसे आलेले आहेत, बहुतेक ताईंना अजूनपर्यंत आले आहेत. 100% आज 2 ते 3 दिवस हे वाटप सुरू असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. 3 दिवस हे वाटप तुमचं सुरू असणार आहे आणि त्याच्यात तुम्ही बघू शकता की कालच बहुतेक महिलांना पैसेसुद्धा आलेले आहेत. ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर आता वाटपला म्हणजे 344 कोटीचा जो निधी होता, 344 कोटीचा जो काही निधी होता, तर आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आलेली आहे. बघा, 1500-1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत, जमा झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला आले का आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ताईंनो. तर बघा, आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी अपडेट आहे, काय मोठी गुड न्यूज आहे, पुढे बघा. तर तुम्हाला दाखवतो मी. बघा, अमाऊंट 1500 रुपये देते क्रेडिट झालेला आहे. बघा, तुम्ही इथं बघू शकता, कालच हा मेसेज आलेला आहे, क्रेडिटेड बाय 1500 रुपये हे अमाऊंट तुम्हाला खात्यामध्ये जमा झालेला आहे. आणि तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजना जो 14वा हप्ता आहे त्या संदर्भात काय मोठी अपडेट आहे. बघा, लाडकी बहीण योजना ऑगस्ट महिन्याचा हप्ता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता बँकेत कधी जमा होणार याकडे सर्व महिलांच्या नजरा लागल्या होत्या. परंतु आता लाडक्या बहिणींच्या आनंदाची बातमी समोर आली, कारण लाडक्या बहिणींना खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, आणि ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता राज्याच्या महिला व बालविकास विभागाकडून जे आहेत ते मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तसेच पुढे बघा, इथं ट्विटरवर आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. बघा, फॉलो करून ती ट्विटरवर माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला व सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. बघा, सर्व महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना विश्वासात घेऊन ही प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना हा लाभ दिला गेलेला आहे. बघा, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही इथे बघू शकता, सर्व पात्र महिलांना ऑगस्ट महिन्याचा जो सन्मान निधी वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. सन्मान निधी बघा, 1500 रुपये तुम्हाला हे खात्यामध्ये जमा होणार आहेत, म्हणजे जमा झालेले आहेत बहुतेक ताईंना. तुम्हाला आले का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. 1500-1500 रुपये त्यांना अखेर ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला आहे. परंतु आता बघा, ऑगस्टचा मिळाला, आता सप्टेंबरचा सुद्धा लवकरात लवकर जमा करावा. शासनाला हीच विनंती आहे की तुम्ही सप्टेंबर महिन्याचा हप्ता लवकरात लवकर आता जमा करा, कारण ऑगस्ट महिन्याची जशी वाट पाहावी लागली तशी सप्टेंबर महिन्याची वाट नका पाहायला लावू लाडक्या ताईंना, परंतु लवकरात लवकर तुम्ही हे पैसे जमा करा. तुम्हाला ही एवढीच विनंती आहे लाडकी बहीणच्या माध्यमातून. बघा लाडक्या ताईंना तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिलांना हे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तर अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. आणि अशा प्रकारे हे जे पैसे आहेत ते बँकेत जमा झालेले आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. 1500-1500 रुपये DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये खटाखट जमा झालेले आहेत. त्यामुळे लाडक्या ताईंनो, कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैसे अजून येऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही तुम्ही काळजी करू नका. आजची जे महत्त्वाची माहिती आहे ती तुम्हाला दिलेली आहे. ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. खूप मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. टोटल फायनली 1500-1500 रुपये DBTद्वारे अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. तर आताची लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवीन नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे ताईंनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मी रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती देत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. खूप मोठी ही गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. 1500-1500 रुपये फायनली लाडक्या बहिणींना आलेले आहेत ऑगस्ट महिन्याचे. ठीक आहे, तर आता तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा पण लवकरात लवकर लाभ मिळावा यासाठी पण आपले प्रयत्न सुरू आहेत. लवकरात लाडक्या बहिणींना बघा, आजची तुमची तारीख आहे 12 सप्टेंबर, तर 12 सप्टेंबर येऊन गेली तर लवकरात लवकर तुम्ही लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो 14वा हप्ता जमा झाला, आता 15वा हप्ता जमा करावा ही शासनाला विनंती आहे. आणि जास्तीत जास्त लाडकी बहिणी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे.
लाडक्या बहिणींना आज ज्या ज्या लाडक्या बहिणी राहिल्या आहेत बाकीच्यांना आज मेसेज येतील किंवा आज तुम्हाला पैसे केव्हा पण जमा होऊ शकतात. तर वितरण सुरू झालेले आहे. 344 कोटीचा जो निधी आहे तो लाडक्या ताईंच्या खात्यामध्ये वटवण्यात आलेला आहे, म्हणजे जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका, खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.